इस्लामपूर येथे अनोळखी महाविद्यालयीन तरुणीचा पाठलाग करणे पडले महागात. इस्लामपूर पोलीस ठाण्याअंतर्गत दाखल फिर्यादीनुसार आरोपी पंकज पतंग पाटील व राहुल भीमराव पाटील, दोघेही राहणार नेरले, यांनी दिनांक अठरा एक दोन हजार तेवीस रोजी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान अल्पवयीन महाविद्यालयीन अनोळखी तरुणीचा इस्लामपूर एस टी स्टँड रोडवर पाठलाग केला. पुन्हा एस टी स्टँडमागे येऊन अश्लील पद्धतीने तिला खुणवाखुणव केली व पीडित तरुणीचा विनयभंग केला. याबाबत पीडित अल्पवयीन मुलीने इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली होती. सदर कामी श्रीमती जे ए कांबळे, महिला पोलीस उपनिरीक्षक, इस्लामपूर यांनी तपास करून इस्लामपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरचा खटला अ, मे तदर्थ जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती ए एच काशीकर यांच्या समोर चालला. आरोपीने केलेले कृत्य गंभीर स्वरूपाचे आहे. फिर्यादी ही अल्पवयीन मुलगी असूनही तिने तिच्यावर झालेल्या अन्यायाचा पोलीस स्टेशनला येऊन तक्रार नोंदवून धाडस दाखवले. शाळकरी अल्पवयीन मुलीने असे धाडस दाखवले हे कौतुकास्पद, अनुकरणीय असल्याचे न्यायमूर्ती ए एच काशीकर यांनी आपल्या निकालपत्रात नमूद केले आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा केलेले साबित झाल्याने भादवी सकलम तीनशे चौपन्न ड प्रमाणे दोन्ही आरोपींनी प्रत्येकी वीस हजार रुपये दंड भरण्याबाबत व दंड न भरल्यास दोन महिने साधी कैद अशी शिक्षा दिली. सदर दंडाची रक्कम नुकसान भरपाई दाखल पीडित अल्पवयीन मुलीस देण्याबाबत कोर्टाने हुकूम दिला आहे. फिर्यादीतर्फे सरकारी वकील राजेश मडके यांनी काम पाहिले. सदर खटल्याचे कामी पैरवी अधिकारी सहाय्यक पोलीस फौजदार श्री चंद्रकांत तातोबा कांबळे व पोलीस कॉन्स्टेबल श्री सुनील पाटील तसेच क्लार्क नितीन चटणे व इतर स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले. राहुल टिबे, S K crime news, Islampur.